परंतु त्या शब्दांची अद्याप सरकार असेल किंवा वन विभागाचे अधिकारी असतील यांनी अद्याप पूर्तता केली नाही. परंतु माझा शेतकरी हा सर्वस्व प्रमाण मानून शरददादांनी स्वतःच्या जीवाची पर्वा न करता जोपर्यंत माझ्या जीवात जीव आहे तोपर्यंत मी हा लढा असा सुरू ठेवणार या अनुषंगाने त्यांनी आंदोलन केलं. आंबेगावांचा जो परिसर आहे त्या ठिकाणी 300 बिबट्यांसाठी निवारा केंद्र व्हावं ही आग्रही मागणी त्यांची त्या ठिकाणी राहिलेली आहे. परंतु हे वन विभागाचे जो मुख्य वनरक्षक आहे तो इतका माजोरडा आलेला आहे की शेतकऱ्यांकडे दुर्लक्ष तर करतोच, पण ज्या ज्या ठिकाणाहून तो बिबटे पकडून इथं आणले जातात ते कुठे सोडतात याची अद्याप त्यांनी कुठल्याही प्रकारची माहिती कुठल्याही लोकप्रतिनिधीला दिली नाही. त्यामुळे त्यांचं निलंबन व्हावं अशी देखील आदरणीय दादांची मागणी आहे. आणि ज्या ज्या मृत बांधवांना त्या ठिकाणी अद्याप मदत मिळाली नाही त्यांना देखील त्यांच्या कुटुंबियांना मदत मिळावी यासाठी शरददादांनी हा जो लढा उभा केलेला आहे, संपूर्ण आंबेगाव तालुक्यातील जनता, नागरिक त्यांच्या समवेत आम्ही ठामपणे उभे आहोत. या ठिकाणी अजून एक महत्वाचा प्रश्न आहे. दादा, सातत्याने तुम्ही शेतकऱ्यांना दिवसा लाईट मिळावी यासाठी आग्रही भूमिका कलेक्टर असेल, विभागीय आयुक्त असेल, राज्य सरकारमधील विविध मंत्री असतील किंवा वन विभागाचे अधिकारी असतील, नागपूरपर्यंत तुम्ही आवाज उठवलेला आहे. मात्र अद्याप देखील त्याच्यावर कुठल्याही प्रकारचा तोडगा सरकारने काढलेला नाही. तो देखील प्रश्न तुम्ही शेतकरी बांधवांसाठी उचललेला आहे आणि तुम्ही शेतकऱ्यांचा आवाज या ठिकाणी बुलंद करण्याचं काम करत आहेत. आमचा संपूर्ण पाठिंबा तुम्हाला असणार आहे. आणि मी शेतकरी प्रतिनिधी या नात्याने मायबाप सरकारला देखील विनंती करतो की शरददादांचं आंदोलन आहे, ही आळेफाट्याच्या ऐतिहासिक चौकामध्ये ही जी ठिणगी आज तुम्हाला दिसतीये याचा वणवा पुढे झाल्याशिवाय राहणार नाही. आम्हाला कुठलंही याच्यामध्ये राजकारण करायचं नाही. लोकसभा निवडणुका होऊन गेलेल्या आहेत, विधानसभा निवडणुकींना अवकाश आहे, मात्र निवडणूक हा विषय बाजूला ठेवून शरददादा शेतकऱ्यांसाठी मैदानात उतरलेले आहेत. जे जे शेतकरी किंवा राजकारणी घरी बसून मजा बघत आहेत त्यांना माझे हात जोडून विनंती आहे, शरददादा आपला माणूस आहे, त्यामुळं तुम्ही आंदोलनामध्ये जर सहभागी झालात तरच हा प्रश्न त्या ठिकाणी मिटणार आहे. जसा बैलगाड्याचा विषय सातत्याने सर्वपक्षीय मंडळींनी ऐरणीवर घेतला, तशा पद्धतीने आज शरददादा नेतृत्व करतायत, त्यांच्या पाठीशी तुम्ही ठामपणे उभे राहिलं पाहिजे अशी मी सर्व आंबेगाव तालुक्यांच्या वतीनं, आमचे युवा सहकारी प्रवीण थोरात पाटील आणि सर्व लोकप्रतिनिधी यांच्या वतीने मी सर्वांना विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.